आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
देशात आणि महाराष्ट्रात pruthviraj_chauhan यांना मोठी जबाबदारी देणार राहुल_गांधी, विश्वजीत_कदम. माजी मंत्री आणि काँग्रेस नेते आमदार विश्वजीत_कदम यांनी pruthviraj_chauhan यांची स्तुती करताना pruthviraj_chauhan हे कराड दक्षिण मूर्ती मर्यादित नेतृत्व नसून ते संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व असल्याचं वक्तव्य केलं. तसेच राहुल_गांधी यांनी येणाऱ्या काळात pruthviraj_chauhan यांना ताकद देणार असून महाराष्ट्र आणि देशात त्यांच्यावर मोठी जबाबदारी येणार असल्याचंही कदम यांनी सांगितलं. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काँग्रेस पक्षाच्या विचाराचं एक सरकार आणायचं असेल तर एक आणि एक सीट महत्वाची. आणि म्हणून pruthviraj_chauhan साहेबांचं नेतृत्व हे केवळ कराड दक्षिणचं नाही, हे पहिलं आपण सगळ्यांनी समजून घेतलं नाही. pruthviraj_chauhan साहेबांचं नेतृत्व हे संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व आहे, काँग्रेस पक्षाचं नेतृत्व आहे. आणि मोठ्या आशेने आदरणीय राहुलजी_गांधी ह्या नेतृत्वाला महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये लवकरच ताकद देणार आहेत, यात कुणालाही शंका असता कामा नये. पण बाबांकडे महाराष्ट्राची आणि देशाची अत्यंत महत्वाची जबाबदारी येणाऱ्या काळामध्ये येणार आहे, एवढा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.